प्रत्येक माणसाचे दोन चेहरे असतात. एक जसा तो जगत असतो आणि दुसरा तो जसा वागत असतो. सगळ्यांना वागणारा दिसतो, पण जगत असलेलं मात्र कोणाला दिसत नाही. ते माणसाच्या मनात डोकावूनच पाहावं लागतं. जीवनातील महत्त्वाचे निर्णय हे घेताना सल्ला दुसऱ्यांचा घ्यावा, पण अंतिम निर्णय हा स्वतःच घ्यावा. म्हणजे जर एखादा निर्णय चुकला तर पुढे जाऊन पश्चातापाची वेळ येत नाही किंवा कुणाला दोष देण्याचीही वेळ आपल्यावर येत नाही, कारण आपल्या निर्णयाला आपण स्वतःच जबाबदार असतो. लोक तुम्हाला कोणत्या नजरेने पाहतात हे महत्त्वाचं नसतं, तर तुम्ही स्वतःच्या नजरेत कसे आहात हे जास्त महत्त्वाचं असतं. कारण प्रत्येकाची दृष्टी ही वेगवेगळी असते. त्यामुळे तुमच्या बाबतीतही प्रत्येकाचा दृष्टिकोन हा देखील वेगवेगळा असू शकतो. पण तुम्ही नेमके कसे आहात हे तुम्हालाच माहीत असतं. आयुष्यात काय करायचं हे ठरवण्यात जास्त वेळ वाया घालवू नका, नाहीतर तुम्ही काय करायचं हे पुढे येणारी वेळच ठरवते. सुखाची शांत झोप मिळायला सुद्धा नशीब लागतं, नाहीतर शांत झोप घेण्यासाठी सुद्धा काही लोकांना गोळ्या घ्याव्या लागतात. आयुष्यातील बऱ्याच समस्यांची दोनच कारणे असतात. एकतर तुम्ही फक्त विचारच करत राहता किंवा विचार न करता एखादी कृती करता. अशा वेळेस समस्या कमी न होता जास्तच वाढत जातात व कालांतराने त्या आपल्या हाताबाहेर जातात. आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर जे आपल्याला आवडतात त्यांच्या पाठीमागे धावण्यापेक्षा ज्यांना आपण आवडतो अशा व्यक्तींच्या सानिध्यात राहाल तर नक्कीच आयुष्य खूप आनंदात घालवाल. तुम्ही जसे आहात तसेच राहा. कुणासाठी तरी बदलण्याचा प्रयत्न कराल तर कुठेतरी तुम्ही स्वतःलाच हरवून बसाल. जो व्यक्ती दिसण्यावर भाळतो तो नक्कीच फसतो आणि जो वास्तविकता पाहतो तो कधीही फसत नाही. तुम्ही पाहिलेले स्वप्न हे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला रात्रंदिवस धडपडावं लागतं, तेव्हाच ते पूर्ण होतं. वेळात वेळ काढून बोलणं आणि एखाद्याशी वेळ घालवण्यासाठी बोलणं यातील फरक कळला तरीही माणसाला नेमकं आपलं कोण आणि आपलेपणाचा देखावा करणारं कोण हे नक्कीच कळतं. कोणत्याही व्यक्तीला कधीच तुमच्यासाठी वेळ काढण्यासाठी मागे लागू नका, कारण जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी वाटत असेल तर न सांगताही ती व्यक्ती तुमच्यासाठी स्वतःहून वेळ काढून बोलायला येईल. जीवनात जे मिळवायचं ते मिळवा, पण तुमच्या प्रगतीकडे जाणारा रस्ता कधी कुणाची मनं दुखावणारा मात्र कधीच नसावा. कधी कधी आपण अशा लोकांचा जास्त विचार करत असतो ज्यांच्यासाठी आपलं असणं किंवा नसणं काहीच महत्त्वाचं नसतं, अशा लोकांचा. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.